आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षक नियुक्तीमध्ये 100 कोटीवर उलाढाल, एसआयटीच्या तपासात माहिती समोर 26 मे 2025. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यभर गाजत असलेल्या बोगस शाळा ID घोटाळ्यातील आर्थिक उलाढाल तब्बल 109 कोटीच्या वर असल्याची धक्कादायक माहिती विशेष तपास पथकाच्या SIT तपास दरम्यान समोर आली. SITच्या पथकाने या दिशेने तपासाला सुरुवात केली असून या आकड्यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. 2019पासून बनावट शाळा ID बनवून शिक्षकांना नियुक्त करण्यात येत आहे. 2025पर्यंत हा घोटाळा सुरू होता. तत्कालीन उपसंचालकाकडून तर सर्वच संबंधित या घोटाळ्यात गुंतले आहेत. आतापर्यंत तपासण्यात आलेल्या 622 शिक्षकांपैकी 75 शिक्षकांची नियमानुसार नियुक्ती करण्यात 211 बनावट ID. Vaishali Jamdar 2021 ते 2023 दरम्यान नागपुरात उपसंचालक होत्या. त्यांच्या कार्यकाळात 211 बनावट शाळा ID तयार करण्यात आल्याची माहिती तपासादरम्यान समोर आली आहे. त्यांची 26 मे पर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली. लक्ष्मण मंगामई सोमवारपर्यंत SIT कोठडीत तर चिंतामण वंजारी 29 मेपर्यंत पोलीस कोठडीत आहेत. उर्वरित 523 बोगस शिक्षक असल्याचे निदर्शनास आले. या शिक्षकांकडून नियुक्तीसाठी 15 ते 25 लाखापर्यंत घेण्यात आल्याचे SITच्या तपासात समोर आली. सरासरी 20 लाख रुपये गृहीत धरल्यास हा आकडा 109 कोटी 40 लाखावर जातो. निवृत्त उपसंचालक सतीश मेढे यांचाही या घोटाळ्यात समावेश असल्याचे आढळून आले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. दुसरी ते आठवीच्या पाठ्यपुस्तके पोहोचली, पहिलीची जूनमध्ये. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके देण्याची परंपरा यावर्षी कायम राखली जाणार आहे. त्यासाठी प्राथमिक शिक्षण विभागाने नियोजन केले असून जिल्ह्यात केंद्रस्तरावर दुसरी ते आठवीची पाठ्यपुस्तके पोहोचली आहेत. यंदा येत्या पहिलीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम बदलणार असून तो CBSEच्या धर्तीवर तयार करण्यात आला आहे. येत्या पहिली नवीन पाठ्यपुस्तके जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात पोहोचणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. जिल्ह्यातील पहिली ते आठवीच्या सर्व सरासरी सरकारी, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित अशा जिल्हा परिषदेच्या सर्वच शाळांमधील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत मोफत पाठ्यपुस्तके दिली जातात. जिल्ह्यातील मराठी, हिंदी, बंगाली माध्यमाच्या पाठ्यपुस्तकाचा समावेश आहे. तालुका व केंद्र स्तरावर उतरवून घेण्याची व ती शाळापर्यंत वेळेत पोहोचवण्याची कार्यवाही शिक्षण विभागाने केली जात आहे. गणवेशही पहिल्या दिवशी मिळणार आहे. अशा पद्धतीने समाविष्ट होणारा अभ्यासक्रम येत्या पहिलीच्या विद्यार्थ्यांना चित्रामधून अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न आहे. त्यांच्या आवडीनुसार रचना केली आहे. नवीन अभ्यासक्रम 2025पासून येत्या पहिलीसाठी लागू होईल आणि 2018मध्ये 12वीच्या सर्व वर्गासाठी लागू होईल. वर्ष 2026मध्ये येत्या 2, 3, 4 आणि 6वी समाविष्ट केली जाईल. तर 2027मध्ये 5वी, 7वी, 9वी, 11वीची समाविष्ट केली जाईल. 2028मध्ये 8वी, 10वी आणि 12वीचा अभ्यासक्रम बदलणार आहे.
असे राज्याचे शालेय शिक्षण विभागाचे नियोजन आणि धोरण असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. नवीन अभ्यासक्रम केवळ अंतिम परीक्षावरच नव्हे तर सतत आणि व्यापक मूल्यांकनावर लक्ष केंद्रित करणारे असेल. पहिलीला सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यात आला असून शाळेच्या पहिल्या दिवशी नवभागात विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके दिली जाणार आहे.